ओ ताई, ही मुलगा तुमचा आहे का?
बोला की. हा, मग माझंच आहे की. तुम्हाला काय वाटलं?
मला वय तुमच्याकडे बघून वाटत नाही तुमचं असेल ती.
हा. मग काय तुमचं आहे काय?
बघा बरं मी कसा देखणा दिसतोय आणि तुम्ही बघा दुष्काळात गावल्यानं दिसताव असं वाटायला लागलं मला, तोंडाला बांधले म्हणून मी म्हणाले तुम्हाला. ते मुलगा कसा छान सुंदर देखणा आहे बघा आणि तुम्ही काय.
असू द्या, मी सुंदर आहे म्हणून माझा मुलगा सुंदर आहे, कळालं का?
अहो तसं नाही ताई म्हणायचं मला.
आणि याचे पप्पा तर इतके देखण्यात का नाही, बघत चक्कर येईल तुम्हाला.
खरं काय बोलता हो?
हा.
एवढं सुंदर आहे तर?
जा, बघायचं असलं तर बघून या. कुठं आहेत ना आधी? चल चल रे दादू.
म्हणजे ह्याला दादू म्हणता काय तुम्ही लाडानं?
हा, माझा दादू आहे.
हो दादासाहेब, बसा बसा बसा, खाली बसा, खाली बसा दादासाहेब तुम्ही.
मग नीट बोला ना, तर नीट नाही बोलले आम्ही चालला बघा मग.
बरं कुठं चालला नेमकं तुम्ही आता?
मी माझ्या भावाकडे चालली राखी बांधायला.
तर बघा मित्रांनो, ही ताई आपल्या भावाकडे चालल्या त्या राखी बांधायला. आणि माझ्याकडनं तुम्हाला रक्षाबंधनला सर्व बहिणीला माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा.
हम्म.
ताई तुम्ही पण तुमच्या भावांना द्या हार्दिक शुभेच्छा.
होय होय.
द्या की मग, सांगायला काय?
देते, कसलं हुसका लागलो.
द्या ना, काय केलं उग नुसतं ऐकत बसायला लागला, इथं काय तिथं काय चालू आहे ते नेमकं.
बर बर, तुम्हाला पण रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.
कुणाला पण मला म्हणाला का?
माझ्या भावासांना.
मग तसं सांगा की जरा व्यवस्थित समजावं असं. तसलं कोड्यात बोलत जाऊ नका, नीट बोलत जावा जरा मराठी माणसावनी.
बर.